राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या गेल्या अनेक वर्षांपासून निष्ठावंत असणारे, राजकीय आणि सामाजिक कार्यात आपला ठसा उमटवलेले नेते समीर भैया मालगावे आणि मिरज महानगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष महादेव अण्णा कुरणे यांनी आज जनसुराज्य शक्ती पक्षात पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, राज्याचे नेते समितदादा कदम यांच्या उपस्थितीत प्रवेश केलाय. यावेळी बोलताना समीर भैया म्हणालेत की जनसुराज्य शक्ती पक्ष हा जनसामान्यांचा पक्ष आहे. हा पक्ष सर्वधर्म समभावाने चालणार आहे. आमचे नेते समितदादा हे अत्यंत मनमिळाऊ, मितभाषी आणि सामान्य कार्यकर्त्यांच्या हाकेला धावून जाणारे आहेत. त्यामुळे मी आज या पक्षात प्रवेश केलाय. दादांनी दाखवलेला विश्वास येणाऱ्या काळात नक्कीच सार्थ करू. यावेळी आनंद पुजारी, अनुसूचित जाती जमातीचे जिल्हाध्यक्ष प्रवीण धेंडे, मिरज शहरचे डॉक्टर म्हेत्रे, युवा पदाधिकारी चैतन्य कलगुटगी उपस्थित होते.
जनसुराज्य शक्ती आणि महायुती यामध्ये सगळ्यांचंच इन्कमिंग चालू आहे, गल्लीपासून दिल्लीपर्यंत. याचं कारण आहे देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या सगळ्यांच्या विकासात्मक दृष्टिकोन, त्याचबरोबर जो असणारा हा राज्य सरकारमधले हे थम्पिंग मेजॉरिटी जे त्या ठिकाणी आज जनतेने दिले, हा एक चांगला विकास आणि एक देशाचा वेगळ्या दिशेनं न्यायचा जो प्रवास आहे प्रगतीच्या दिशेनं, याच्यावर विश्वास ठेवून त्यामुळे आज महायुतीमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग चालू आहे, भारतीय जनता पार्टीमध्ये चालू आहे. चांगल्या पद्धतीनं आज कार्यकर्ते त्या ठिकाणी उत्साहात काम करतायत आणि मला वाटतंय की असं पद्धतीचा जो विकास करण्याचा विचार पुढे घेऊन जाणारे आमच्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय आमदार विनय कोरे सावकार साहेब हे यांच्या विश्व विचारांवर आणि ह्याच्या त्यांच्या धोरणांवर विश्वास ठेवून ह्या पक्षामध्ये आज या ठिकाणी जिल्हा शहर जिल्हा काँग राष्ट्रीय काँग्रेसचे माजी उपाध्यक्ष समीर मालगावे साहेब यांचा त्यांच्या सर्वच प्रमुख कार्यकर्त्यांबरोबर आज या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. स्वतः एक समीरभाई मोठे उद्योगपती आहेत आणि एक चांगल्या पद्धतीचा मुस्लिम समाजामध्ये कार्य आहे. त्याचबरोबर ताहिरभाई ज्यांचं वैद्यकीय क्षेत्रामध्ये मोठं योगदान या ठिकाणी आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत आपल्याला बघायला मिळाले. कायम ज्यांचं आपण सर्वसामान्य लोक जे सगळ्यांना या अडचणी वैद्यकीय गोष्टीच्या आहेत त्यामध्ये त्यांची सातत्यानं मदत आहे. जनसुराज्य शक्ती पक्ष लवकरच एक आपला वैद्यकीय सहाय्यता निधी वैद्यकीय सहाय्यता कक्ष त्या ठिकाणी मार्गदर्शनासाठी काढणार आहे. ताहिरभाई त्यांच्या नेतृत्वाखाली एक चांगली टीम आम्ही तयार करू आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्ये हा त्या ठिकाणी आमचा असणार आहे.
तर येणाऱ्या काळामध्ये विकास हाच एक मोठा ध्यास घेऊन सर्वच कार्यकर्त्यांचा आहे. आत्ता सुरुवात आहे, पिक्चर अभी बाकी है. आज ग्रामीणमधनं आपण बघितलं की बेडगमधनं अमरदादा पाटलांचा एक मोठा गट त्या ठिकाणी काँग्रेसमधनं जनसुराज्य शक्ती पक्षावर आला, पक्षामध्ये आला. त्याचबरोबर नासिरभाई चौगुले यांचा त्या ठिकाणी कर्नाळमधनं एक मोठा गट त्या ठिकाणी आला. रघुनाना घोरपडे यांच्यासारखा एक ज्येष्ठ नेता त्या ठिकाणी आमच्या पक्षात येऊन त्यांनी एक चांगल्या कार्याला सुरुवात केली. तर निश्चितरित्या समीर मालगावे साहेब आणि त्यांच्या सर्वच कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मी पक्षात स्वागत करतो आणि येणाऱ्या काळामध्ये हा पक्ष फार जोमानं त्या ठिकाणी कामाला लागणार आहे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये विशेष करून आमचं एक चांगलं लक्ष असेल. महायुती म्हणून एक चांगलं कार्य करण्याची संधी आम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे.